नमस्कार मित्रांनो, मी Anil Ghanwat, स्वतंत्र भारत पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आणि शेतकरी संघटनेचा माजी अध्यक्ष. भावांनो, 14 एप्रिल म्हणजे आता 3 दिवसानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिवशी स्वतंत्र भारत पक्ष व शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली महायुती शासनाच्या सरकारच्या जाहीरनाम्याची होळी करण्याचं आंदोलन घेतले आहे. हे आंदोलन महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिवशीच का घेतलं, याचं कारण असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेमध्ये पूर्ण स्वातंत्र्य दिलं होतं, परंतु नंतरच्या काळामध्ये या घटनेची मोडतोड करून शेतकऱ्यांचं आणि नागरिकांचं स्वातंत्र्य हिरावून घेतलेलं आहे आणि त्यांना दारिद्र्याच्या खाईत लोटलेलं आहे. त्यांच्यावरती कर्जाचा भडीमार केला, आत्महत्येला प्रवृत्त केले आहे. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या विरोधात चाललेला प्रवाह आहे. याला कुठेतरी थांबवलं पाहिजे. म्हणून या महामानवाच्या जयंतीच्या दिवशी आपण महायुतीच्या जाहीरनाम्याची होळी करणार आहोत. भावांनो, जाहीरनाम्याची होळी का करायची? जाहीरनाम्याची होळी करण्याचं कारण असं आहे की जाहीरनामा काय असतो? एक वचननामा असतो की त्या पक्षाचं सरकार, त्या युतीचं सरकार जर सत्तेमध्ये आलं राज्यात तर ते अमुक अमुक गोष्टी करतील, या नागरिकांच्या हितासाठी आहेत आणि त्या आम्ही पूर्ण करू, असं त्यांचं आश्वासन असतं. आता याच्यामध्ये काय काय आश्वासनं दिलेली आहेत जाहीरनाम्यामध्ये, ठळक 25 मुद्दे आहेत. आता ते सगळे 25 मुद्दे इथं घेता येणार नाहीत, परंतु जे आपल्या कुटुंबाशी निगडीत आहेत, आपल्या गावाशी निगडीत आहेत, ग्रामीण भागाशी निगडीत आहेत, त्यांचा फक्त मी इथे उल्लेख करणार आहे. सगळ्यात पहिली योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. ही लाडकी बहीण योजना सरकारने सुरू केली आणि 1500 रुपये दर महिन्याला आमच्या भगिनींच्या खात्यावरती टाकायला सुरुवात केली. निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी असं आश्वासन दिलं की 1500च्या ऐवजी 2100 रुपये आम्ही आता इथून पुढे लाडक्या बहिणीला देऊ, आमचं सरकार सत्तेत आल्यानंतर.
आता सरकार सत्तेत येऊन जवळपास 3 महिने होऊन गेले तरी अजून 1500च रुपये वेळेवर येत नाहीत, तर 2100 रुपये कधी येणार? म्हणजे ही आमच्या लाडक्या बहिणींची पहिली फसवणूक आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा त्यांच्या 2 नंबरच्या जाहीरनाम्यातलं 2 नंबरचं कलम आहे, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू. नाही तर अजितदादा पवारांनी अनेक वेळेला असं म्हटलेलं आहे की शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला नाही तर पवाराची अवलाद सांगणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाऊ यांनी सुद्धा अनेक भाषणांमध्ये पहिली कॅबिनेटची मिटिंग झाली की शेतकऱ्याचं सगळं कर्ज माफ करू, शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करू, असं त्यांनी अनेक वेळाला सांगितलेलं आहे. याचबरोबर अशी अपेक्षा शेतकऱ्यांना लागली की आता आपल्याला काही कर्ज भरायची गरज नाही. मग काही जे भरणारे होते तेही थांबले, ते आता थकबाकीत गेले. आणि माननीय उपमुख्यमंत्री, देशाचे राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी 28 मार्च रोजी जाहीर भाषणामध्ये सांगितलं की शेतकऱ्यांनो, कर्जमाफीची वाट पाहू नका, राज्याची आर्थिक परिस्थिती गंभीर आहे, ही कर्जमाफी देता येणार नाही, 31 मार्चपर्यंत सर्व पीक कर्ज भरून टाका, नाहीतर तुमच्यावरती कारवाई होईल, अशी सरळ सरळ तंबी अजितदादा पवार यांनी दिली. त्या भाषणात त्यांनी असंही सांगितलं की अंथरूण पाहून पाय पसरावे लागतात. आता अजितदादा पवार अनेक वर्ष आपले अर्थमंत्री आहेत, निवडणुकीच्या अगोदर ते अर्थमंत्री होते, मग त्यांना माहीत नव्हतं का आपलं अंथरूण किती आहे? आपण जाहीरनाम्यामध्ये अशा पद्धतीने कर्जमाफी देऊ असा उल्लेख का करावा? मग तुम्ही फक्त शेतकऱ्यांची मतं मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना उल्लू बनवायचा कार्यक्रम केला आहे, हे याच्यातून स्पष्ट होतं. आता शेतकऱ्यांना मूर्ख बनवणं बस झालं. विजेच्या बाबतीमध्ये अजितदादा पवार यांनी बोललेलं आहे की इथून मागचं वीज बिल भरायचं नाही आणि इथून पुढचं वीज बिल येणार नाही. कालच मला एक फोन आला होता की मला ते वीज बिल वसुलीसाठी नोटीस आल्यात, काय करू? म्हणलं जाहीरनाम्याबरोबर त्या नोटीसही जाळून टाका. कर्जमाफी करतो म्हटले होते. आता नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक तालुक्यांमध्ये बँकांनी मिटिंगा घेतल्यात आणि सक्तीची वसुली सुरू केलेली आहे. तिथल्या शेतकऱ्यांच्या जमिनी ऑलरेडी जप्त झालेल्या आहेत, आता त्यांचे लिलाव व्हायला सुरुवात होणार आहे. मग तुमच्या कर्जमाफीच्या आश्वासनाचं काय झालं? तुम्ही फक्त मतं मिळवण्यासाठी गोरगरीब शेतकऱ्यांची दिशाभूल करता काय, हा खरा प्रश्न आता निर्माण होतोय. नाशिक जिल्ह्यातलेच कोकाटे साहेब हे जिल्हा बँकेचे स्वतः कर्जदार आहेत. 1 कोटी 87 लाख रुपये त्यांच्यावरती कर्ज आहे आणि त्यांनी जाहीर भाषणात म्हणावं की शेतकऱ्यांनी कर्ज घेतलं, तिकडं साखरपुडा केले, लग्न करत बसले, तुम्ही 1 कोटी 87 लाख घेऊन काय केलं, हा प्रश्न आता कोकाटेंना विचारायला पाहिजे. आणखी एक त्यांचं वादग्रस्त विधान काल आलं, ते म्हणतात की शेतकरी आता जो उठतो तो कांदाच लावतो, दुप्पट तिप्पट कांदा लागला तर समजू शकतो, पण 50 पट कांदा लागला. एकीकडे सरकार म्हणतं की शॉर्टेज येणार आहे, तुम्ही आमच्या मालावरची निर्यात बंदी करता, भाव वाढायला लागले तर स्टॉक लिमिट लावता, आणि मग 50 पट लागवड कुठून झाली? उचलली जीभ लावली टाळ्याला, हे असे लोक आपण निवडून देतो, हे मंत्री होतात. तर भावांनो, या जाहीरनाम्यामध्ये आपली दिशाभूल करण्याचा कार्यक्रम या महायुती सरकारने केलेला आहे. यांना थोडासा चिमटा घ्यायची गरज आहे. सोयाबीन आपण 3-3.5 हजारांनी विकलं, 4,892 रुपये आधारभूत किंमत आहे. सरकारने खरेदी केंद्र सुरू करायला उशीर केला, सुरू झाल्यानंतर कधी बारदाण्याअभावी बंद, कधी गोडाऊन नाही म्हणून बंद, अशा पद्धतीने शेवटी मुदतवाढ देतो देतो म्हणून सुद्धा मुदतवाढ न देता सोयाबीनची खरेदी बंद केली. ज्यांना आधारभूत किमतीच्या दरात विकता आलं सेंटरवरती त्यांना 4,892 रुपये मिळणार, ज्यांनी मार्केटमध्ये विकलं त्यांना 3-3.5 हजार रुपये मिळाले. पण या निवडणुकीच्या काळात जाहीरनाम्यामध्ये छापलं आहे की सोयाबीनला 20% बोनस देऊन 6,000 रुपयाचा दर शेतकऱ्यांना देऊ. हे फक्त देवेंद्र भाऊ नाही म्हटले, हे आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर सभेमध्ये सांगितलं की शेतकऱ्यांना 6,000 रुपये देणार, जाहीरनाम्यामध्ये छापलेलं आहे. मग असं असताना तुम्ही आमचा माल 3-3.5 हजार रुपयाने विकायला का भाग पाडलं? ह्या भावांतरचे पैसे शेतकऱ्यांना कधी देणार आहात तुम्ही? का फक्त मतं मिळवण्यासाठीच असा जाहीरनामा छापला होता? याचा खुलासा व्हायला पाहिजे. शेतकऱ्यांना अशा पद्धतीने यांनी सरळ सरळ गंडवलं. मग राज्यातला तरुण वर्ग बेरोजगार आहे, सुशिक्षित आहे, बेरोजगार आहे, त्याला कामधंदा नाही. तर अशा ग्रॅज्युएट झालेल्या बेरोजगारांना, 10 लाख बेरोजगारांना दरमहा 10,000 रुपये भत्ता द्यायचा यांनी जाहीरनाम्यात छापलेलं आहे. पहा तुम्ही जाहीरनामा उघडून त्यात छापलं आहे 25 लाख नोकऱ्या कुठून येणार? आता सरकारी नोकऱ्यांमधल्या 30% जागा रिकाम्या आहेत, त्या भरायचं पहिले सुरू करा. त्यांचे पगार द्यायला तुमच्याकडे पैसे नाहीत, तुम्ही 25 लाख नोकऱ्या कुठून देणार आहेत?
राज्यातल्या कंपन्या इथल्या टॅक्सेसला वैतागून, इथल्या दादागिरीला वैतागून दुसऱ्या राज्यांमध्ये चालल्यात. तुमचं उत्पन्न घटत चाललं आहे आणि तुम्ही या तरुणांना 10,000 रुपये भत्ता आणि 25 लाख नोकऱ्या कुठून देणार आहेत? म्हणजे हे सुद्धा आमच्या तरुण वर्गाची दिशाभूल होती आणि ही दिशाभूल केल्यामुळे आज हा आमच्या राज्यातला तरुण वर्ग अडचणीत आलेला आहे आणि यांनीसुद्धा आता विचार करण्याची गरज आहे. राज्यामध्ये जे ज्येष्ठ नागरिक आहेत, वृद्ध आहेत, त्यांना वृद्धापकाळ पेन्शन सुरू आहे, यांना 1500च्या ऐवजी 2100 रुपये देणार असं जाहीरनाम्यात छापलेलं आहे. मिळत आहेत का कोणाला 2100 रुपये? मिळण्याची शक्यता तरी आहे का? आहे तेच 1500 वेळेवर दिले तरी नशीब, 4-4 6-6 महिने ते पैसे येत नाहीत. मग कशाला छापायच्या जाहीरनाम्यामध्ये तुमचं अंथरूण इतकं आखूड होतं तर? तर या सगळ्या गोष्टींचा आता विचार करण्याची गरज आलेली आहे. यांच्याकडे आता जे कामावरती कर्मचारी आहेत यांचेसुद्धा पैसे पगार देण्यासाठी पैसे नाहीत. आमचे STचे कामगार बिचारे कमी पैशावरतीच काम करतात, पण त्यांना आता महिन्याचा पूर्ण पगारसुद्धा द्यायची ऐपत सरकारची राहिलेली नाही. ST महामंडळ हे निमसरकारी यंत्रणा आहे, सरकारची जबाबदारी आहे. एक तर कमी पगारात बिचाऱ्यांकडनं काम करून घेता आणि त्यातलाही अर्धाच पगार तुम्ही आता देणार असाल तर त्यांनी त्यांचे प्रपंच कसे चालवायचे हा प्रश्न आहे. आमदार खासदारांचे भत्ते, पेन्शन, त्यांचे पगार वाढवायला तुम्हाला काहीच अडचण येत नाही, त्यावेळेला तुमच्याकडे भरपूर अंथरूण असते. आणि ST कर्मचाऱ्यांना तुम्ही जर असं करणार असाल तर तुम्ही हा जाहीरनामा सपशेलपणे खोट्या पद्धतीने छापलेला आहे. शरद अजित पवारांनी सांगितलं होतं भाषणामध्ये की इथून मागचं वीज बिल येणार भरायचं नाही आणि इथून पुढचं वीज बिल येणार नाही. आता त्याच्यावरती काय करतायत आपल्याला पाहायचं आहे. एक महत्त्वाचा मुद्दा जो शेतकरी संघटनेने अनेक वर्षापासून लावून धरलेला होता तो म्हणजे GSTचा. शेतकरी ज्या वेळेला खतं खरेदी करतो, औषधं फवारणीची औषधं खरेदी करतो, त्यावेळेला त्याच्यावरती GST भरतो. कुठल्याही कांद्याच्या गोण्या घेतल्या त्याच्यावरती GST भरावं लागतं. तुम्ही डिझेल टाकलं ट्रॅक्टरला त्याच्यावरती तुम्हाला VAT भरावा लागतो. बाकी सगळ्या व्यवसायामध्ये जो तुम्ही GST भरता तो तुम्हाला रिफंड करण्याची व्यवस्था आहे. या जाहीरनाम्यामध्ये शेतकरी जो GSTवरती खर्च करतो त्यातला राज्याचा GST आहे तो शेतकऱ्यांना परत करणार असं जाहीरनाम्यामध्ये छापलेलं आहे. महाराष्ट्रात एक तरी शेतकरी आहे का की ज्याला त्यांनी भरलेला GST परत मिळालेला नाही? म्हणजे हे सुद्धा लबाडाचंच आमंत्रण होतं. हे जेवल्याशिवाय काय खरं नाही आहे.
विदर्भात, मराठवाड्यामध्ये जंगलाच्या शेजारी ज्यांच्या जमिनी आहेत त्यांना या वन्य प्राण्यांचा प्रचंड त्रास आहे. मग त्याच्यामध्ये नीलगाय आहेत, माकडं आहेत, वानरं आहेत किंवा रानडुकरं आहेत, अशा हे वन्य प्राण्यांचा प्रचंड त्रास होतो. पूर्ण पीक नष्ट केलं जातं, खर्च करून सगळे पैसे वाया जातात, शेतकऱ्यांनी जगायचं कसं असा प्रश्न आहे. याच्यावरती युती सरकारने जाहीरनाम्यामध्ये लिहिले की आम्ही याच्यासाठी काही व्यवस्था करू की त्यांच्या शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होणार नाही आणि जीवितहानी होणार नाही. मागचं बजेट झालं, या जाहीरनाम्यामध्ये जी आश्वासनं शेतकऱ्यांना दिली याच्यापैकी कितीसाठी तरतूद केलेली आहे जरा बघा. या जाहीरनाम्यामध्ये जी आश्वासनं दिली याच्यासाठी जवळपास काही भरीव दिलेलं नाही, हे असं आपल्याला याच्यामध्ये लक्षात येतं. भावांनो, 14 एप्रिल रोजी सकाळी आपल्याला हे आंदोलन करायचे आहे. अतिशय सोपं आंदोलन दिलेलं आहे. यावेळेला ज्याला ज्याला वाटतं की सरकारने जो जाहीरनामा छापला हा खोटा आहे, याच्यामध्ये आपली फसवणूक झालेली आहे, अशा शेतकऱ्यांनी, अशा नागरिकांनी, अशा माझ्या भगिनींनी हे आंदोलन करायचं आहे, याच्यामध्ये उतरायचं आहे. सोपं आंदोलन मी याच्यासाठी म्हणतो की आंदोलन करायचं असल्यामुळे तालुक्याच्या ठिकाणी जा, जिल्ह्याच्या ठिकाणी जा, कुठं काय चार दगडं मारा, असं काही आंदोलन अजिबात नाही आहे. तुम्हाला तुमच्या गावात राहून सकाळी सकाळी बहुतेक गावकरी गावामध्ये असतातच, त्यावेळेला या जाहीरनाम्याच्या प्रतीच्या झेरॉक्स काढायच्या आणि गावाच्या सार्वजनिक ठिकाणी एखाद्या मोठ्या चौकामध्ये जर कोणाला आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल तर त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आणि शेवटी घोषणा देत या जाहीरनाम्याची होळी करायची आहे. घोषणा काय द्यायच्यात याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, शरद जोशी जिंदाबाद, महायुती सरकारचा निषेध असो, संपूर्ण कर्जमुक्ती झालीच पाहिजे, वीज बिल माफ झालंच पाहिजे, अशा पद्धतीच्या योजना अशा पद्धतीच्या घोषणा, त्याचबरोबर जाहीरनाम्याचे पालन करा या घोषणा आपल्याला त्या ठिकाणी द्यायच्या आहेत आणि होळी करायची आहे. आणि एक 15-20 मिनिटामध्ये हा कार्यक्रम आटपून आपण आपापल्या कार्यक्रमाला जायचं आहे. इतकं सोपं आंदोलन सुद्धा जर शेतकरी तयार करायला तयार नसतील तर मग अवघड आहे, आपल्याला कर्ज भरावंच लागणार आहे, आपल्याला वाढीव <clears throat> दराने वीज बिल येणार आहे, ना लाडक्या बहिणीला वाढ मिळेल, ना वृद्धाप पेन्शनमध्ये वाढ होईल, ना नोकऱ्या मिळतील किंवा भत्ता मिळणार आहे. सरकारला कुठेतरी आपण चिमटा घेण्याची गरज आहे. किमान यापुढे ज्या निवडणुका होतील त्या निवडणुकांमध्ये जाहीरनामा तयार करण्याच्या अगोदर आपण हे देऊ शकतो का, या योजना राबवू शकतो का, अशा पद्धतीचा प्रश्न या सगळ्या प्रमुख पक्षांमध्ये त्यांच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो आणि आपली फसवणूक कमी होणार आहे. पण आपल्यावर आता आलेलं कर्ज वसुलीचं संकट हे जर आपल्याला टाळायचं असेल तर आपल्याला हे आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक गावात, महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात जिथं जिथं शेतकऱ्यांवरती कर्ज आहे, जिथं जिथं या तरुण पोरांना नोकऱ्या नाहीत, त्यांची लग्न होऊ शकत नाहीत, त्याच्यामुळे अशा सगळ्या गावांमध्ये माझ्या लाडक्या बहिणींनी, वृद्धापकाळांनी, आजी आजोबांनी सुद्धा याच्यामध्ये सामील व्हावं आणि या महायुती सरकारचा निषेध करावा, एवढंच या आंदोलनाचं उद्दिष्ट आहे. आणि या आंदोलनामध्ये सर्वांनी जात पात, पक्ष, धर्म, आता BJPचा कार्यकर्ता असेल, अजितदादांचा कार्यकर्ता असेल, एकनाथ शिंदेचा कार्यकर्ता असेल आणि त्याच्यावर जर जप्ती आली, त्याची जमिनीचा लिलाव व्हायची वेळ आली तर तो या पक्षाचा कार्यकर्ता आहे म्हणून त्याला काय माफी मिळणार आहे का? आपल्याला सगळ्यांना चिरडलंच जाणार आहे. फक्त निवडून यासाठी आपल्याला हे वापरलं जातं. आणि बाकी काही संघटना असतात गावामध्ये, काही तरुण मंडळ असतात, या सगळ्यांनी जाहीर पाठिंबा देऊन याच्यामध्ये उतरायचं आहे. हे जर तुम्ही नाही केलं तर मग परमेश्वरसुद्धा तुम्हाला वाचवू शकत नाही. एक इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, God helps them those who help themselves. तर तुम्हाला तुमची स्वतःची मदत केली तरच परमेश्वर तुमच्या मदतीला येऊ शकतो. सोशल मीडियावरती टाकायचं, सरकारने आता वसुली सुरू केली, शेतकरी संघटना काय झोपली काय, अशा पद्धतीने फक्त टोमणे मारून चालत नाही. तुम्हाला स्वतः त्याच्यामध्ये उतरायचं आहे. आता तुमच्या गावातल्याच आंदोलनामध्ये तुम्ही उतरलं पाहिजे आणि जर नाही उतरले तर तुमची जप्ती, तुमचा लिलाव ठरलेला आहे. कोणालाही कसली पेन्शन वाढणार नाही, भत्ता वाढणार नाही, काहीच मिळणार नाही. तर या संकटातून बाहेर पडायचं असेल तर सर्व महाराष्ट्रातल्या सर्व गावांमध्ये हे आंदोलन होणं गरजेचं आहे. आंदोलन करतानाचे फोटो काढा, व्हिडिओ काढा, सोशल मीडियावरती टाका, पेपरला बातम्या द्या, सरकारपर्यंत पोहोचू द्या. माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांपर्यंत कळू द्या की जनता तुमच्यावरती नाराज आहे, तुमचा कारभार सुधारा, दिलेली आश्वासनं पाळा. एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.